नमस्कार मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वाचा अपडेट घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे जे अपात्र आणि ज्यांनी क्लेम दाखल केले होते असे पात्र शेतकरी करून त्यांच्यासाठी पीक विमा कंपनीने वाटप सुरू केलेलं आहे आणि ते वीस ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. मी जीवन विटेकर. प्रधानमंत्री पीक विम्याचे लाभार्थी असणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम वीस ऑगस्टपर्यंत जमा केली जाणार आहे. आत्तापर्यंत एकशे एकोणावीस कोटी जमा झालेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नसेल, वीस ऑगस्ट नंतर तालुकास्तरीय आवाहन कृषी विभागाने केलेलं आहे. पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकांतर्गत नुकसान झालेल्या पात्र शेतकऱ्यांना हा लाभ दिला जात आहे. यासाठी यांच्या खात्यामध्ये थेट नुकसान भरपाई वितरित केली जात आहे. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री यांनी जिल्हा नियोजन बैठकीमध्ये वीस ऑगस्टपर्यंत विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जमा करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार विमा कंपन्यांनी कारवाई सुरू केली. दोन लाख चोपन्न हजार तीनशे तेहतीस शेतकरी नुकसान भरपाईसाठी विमा कंपनीकडून लाभार्थी ठरले. या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे अडुसष्ट कोटी रुपये मंजूर झालेत. वीस ऑगस्टपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांना लाभार्थ्यांची रक्कम मिळावी असे निर्देश देण्यात आले. दहा ऑगस्टपर्यंत एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे एकोणीस कोटी रुपये जमा झालेले आहेत. शेतकऱ्यांनी आपले खाते तपासून घ्यायचं आहे. जर विम्याची रक्कम आपल्या खात्यात जमा झाली नसेल तर मात्र वीस ऑगस्टपर्यंत वाट बघावी लागणार आहे. वीस ऑगस्टपर्यंतची ही विम्याची रक्कम खात्यावर जमा झाली नसेल तर विमा कंपनीच्या तालुकास्तरीय कार्यालयात चौकशी करण्याचे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी भाऊसाहेब बराटे यांनी केलेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. वीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम जे पात्र शेतकरी आहेत, ज्यांनी क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांना वीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे.